नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS blogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या लाईन बाजारमधील सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे लाईन बाजारातील मंडळांनी जे काही आकर्षक मूर्त्या बसवल्या होत्या, मंडप डेकोरेशन, हे सर्व काही तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झालेला आहे, तरी पण व्हिडिओ संपूर्ण पहा. लाईन बाजारातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव तुम्हाला पाहायला मिळणार आहे, मंडळांची माहिती पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया लाईन बाजारातील शहाजी तरुण मंडळ या मंडळापासूनच. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरे करणारे शहाजी तरुण मंडळ, तसेच गणेशोत्सवामध्ये भूताची गुहा ही फेमस तसेच मोठी गुहा असणारे आणि महाप्रसादासाठी ओळखले जाणारे शहाजी तरुण मंडळ. खूपच सुंदर अशी देखणी अशी मूर्ती आहे. तसेच मंडपाची रचना देखील खूप सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेली आहे. तर आत्ता आपण आलोय लाईन बाजारातील दुसऱ्या मंडळापाशी, म्हणजेच अटॅक स्पोर्ट प्रणित अष्टपैलू मित्र मंडळ. या मंडळाने देखील मंडपाची रचना खूपच सुंदर अशा प्रकारे केलेली आहे. मंडपामध्ये सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. मूर्ती देखील खूप सुंदर अशी आहे. तर आत्ता आपण आलो उत्कृष्ट मित्रमंडळ या मंडळापाशी आणि तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे मंडपाची रचना आहे आणि मूर्ती देखील खूपच सुंदर अशा प्रकारची आहे. या मंडळाचा देखील महाप्रसाद हा खूप मोठ्या उत्साहात होत असतो. तर आत्ता आपण आलो लाईन बाजार चौकातील पद्माराजे स्पोर्टिंग या मंडळापाशी आणि तुम्ही बघू शकताय, मंडपाची रचना खूपच सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेली आहे. मंडपामध्ये पडदे असतील, झुंबर असतील, तसेच फुलांच्या माळा असतील, खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. दगडूशेठ अशी सुंदर आकर्षक मूर्ती आहे.
त्यानंतर आलो आपण त्याच्या बाजूला असणारे त्र्यंबोली प्ले कॉर्नर या मंडळापाशी आणि मंडपाच्या आतमध्ये डेकोरेशन बघू शकताय. खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तसेच गणेश मूर्ती देखील खूप सुंदर अशी आकर्षक आहे. या मंडळाच्या वतीने वर्षभरातील सामाजिक कार्यक्रम तसेच गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, त्याप्रमाणेच त्र्यंबोली यात्रा, झेंडावंदन कार्यक्रम हे सर्व कार्यक्रम या मंडळाच्या वतीने नेहमी केले जात असतात.
मंडळाचं तसं म्हटलं तर सर्व सण या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने साजरे होतात. त्यात त्र्यंबोली यात्रा असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो. मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण गेली 25 ते 30 वर्ष आम्ही या ठिकाणी साजरी करतो. तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पन्हाळा किल्ले, पन्हाळगडावरनं ज्योत आणण्याची परंपरा मंडळाने आजही कायमस्वरूपी या ठिकाणी अखंडपणे ठेवली आहे. तसेच या सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबरच शारदीय नवरात्री उत्सवही आमच्या मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होत असतो. पारंपरिक वाद्य तसेच इथे या ठिकाणी नवरात्र 9 दिवस भजन व दांड्यांचा कार्यक्रम तसेच पालखी वगैरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शारदीय नवरात्र उत्सव पण कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतो. 1987ला आमचं मंडळ स्थापन झालं. त्यानंतर साधारण 1992-93ला आमची त्र्यंबोली प्ले कॉर्नर या नावाने हॉकी टीम चालू झाली. कालांतराने एक 4-5 वर्षांनी त्यात दोन भाग पडून भगवा रक्षक व त्र्यंबोली अशी पण अशा दोन टीमा, दोन संघ हॉकी खेळायला लागले. त्यात अनेक राष्ट्रीय खेळाडू तयार झाले. पण कालांतराने त्यांच्या प्रत्येकांचा आपापले व्यवसाय किंवा नोकरी सांभाळून हे संघ कालांतराने बंद पडली.
लाईन बाजार येथील पद्मापथक या मंडळाच्या समोर आणि आतमध्ये आता तुम्ही मंडळ बघू शकताय आणि समोर गणपतीची मूर्ती आहे, आकर्षक अशी मूर्ती आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपण माहिती घेऊया. आणि मंडपाची रचना बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे मंडपाची रचना आहे. आणि याच्या मागे जी आहे ती पद्मापथकाची जी काय म्हणजे इमारत आहे ती तुम्ही बघू शकताय. आता आपण आतमध्ये जाऊया.
पोर्तुगीज लोक ज्यावेळेला दुसऱ्या महायुद्धात इथं आलेले, त्यावेळेला पद्मा पथकानं त्यांच्यावर हॉकी, फुटबॉल खेळत होते. हे सांस्कृतिक मंडळ आहे. याला ब्रिटिशकालीन इतिहास आहे, स्वातंत्र्यपूर्व काळातला इतिहास आहे. आणि हे एकमेव मंडळ असं आहे की डॉल्बीमुक्त आणि पर्यावरणपूरक देखावा करणं किंवा मिरवणूक करणं हे एकमेव मंडळ आहे.
काळाचे 1942च्या दरम्यान आमची स्थापना झालेली आहे. मंडळ आमचं पारंपरिक गणेशोत्सव साजरा करतो आहे. त्यानंतर एक 8-10 वर्षानंतर जवळजवळ मला वाटते पर्यावरणपूरक असं आम्ही गणपतीचं पूर्ण हे करतो आहे, म्हणजे साजरा करतो आहे. डॉल्बीला आम्ही विरोध आहे आमचा डॉल्बीला, आम्ही डॉल्बी लावत नाही. बाजारमध्ये लाईन बाजार हॉकी आणण्यामध्ये पद्मावतचा मोलाचा वाटा आहे. म्हणजे सुरुवात पद्मावतनेच हॉकी ही लाईन बाजारमध्ये केली आणि यातून बरेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू आम्ही पद्मावततर्फे दिलेले आहेत. जवळजवळ मला वाटते आमची 40-50 वर्षाची परंपरा आहे हॉकी. हॉकीसाठी पोलीस भरती आमच्या जवळ मंडळाची 30-35 सभासद पोलीसमध्ये आहेत. तसेच नंदू माने, बबलू शिंदे, इजाज शेख, जब्बीन शेख, समीर मुल्ला, अमर भोसले. अमर भोसले तर खास करून राष्ट्रपती पदक विजेते आहेत. सुरेश घाडगे, सर्जेराव माने, नितीन घाडगे PS आहेत. सुनील आमटे ते पण PSI झालेले आहेत. बऱ्यापैकी वरिष्ठ पदावर पण गेलेले आहेत हॉकीमुळे. हॉकीमुळे आमच्यामध्ये मंडळात जो 30-35 सभासद पोलीस भरती झालेले आहेत. बराच इतिहास आहे मंडळाला.
तर आत्ता आपण आलो डायमंड स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी. तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे मंडपाची रचना आहे. त्यानंतर मूर्ती देखील खूप सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे. मोरावर बैसोनी म्हणतात तशीच मूर्ती आहे. यांचा देखील महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. डायमंड स्पोर्ट्स प्रणित तडाखा तालीम संघाची देखील हॉकीची टीम खूप लोकप्रिय आहे आणि यांच्या वतीने देखील छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरी केली जात असते. आणि लाईन बाजारात सर्वात मोठा मंडप घालणारे शिवतेज तरुण मंडळ, खूपच सुंदर अशी मंडपाची रचना करण्यात आलेली आहे. एकदम मोठा असा मंडप घालण्यात आलेला आहे. तसेच यांची मिरवणूक देखील पारंपरिक पद्धतीने करण्यात आलेली आहे. त्यानंतर मंडपाच्या बाहेर सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि आतमध्ये देखील खूप सुंदर अशा प्रकारे मंडपाची रचना आहे. डेकोरेशन आत सुंदर केलेलं आहे. मूर्ती देखील आकर्षक अशी आहे. वर्षभरातील सामाजिक कार्यक्रम असतील, हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केले जात असतात. या वर्षी गणपतीची मिरवणूक देखील खूप मोठ्या प्रमाणात पार पडली. पारंपरिक पंढरपूरचे जे काही वारकरी आहेत त्यांना बोलावून या ठिकाणी मिरवणूक मोठ्या प्रमाणात पार पडलेली आहे.
त्याचा देखील आपण सेपरेट व्हिडिओ करणार आहे, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा. शिवतेज तरुण मंडळाचा हॉकी संघ देखील खूप प्रसिद्ध आहे. तर आत्ता आपण आलोय छावा चौकाचा महाराजा या छावा चौक मित्रमंडळापाशी आणि तुम्ही बघू शकता बाहेरून मंडपाची रचना. लाईन बाजारातील हे मंडळ देखील खूप प्रसिद्ध आहे. सुंदर अशी दगडूशेठ रूपातील आकर्षक गणेश मूर्ती, तसेच आतमध्ये दरवर्षी मंडपाची रचना खूप सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं असते. या मंडळाच्या वतीने देखील महाप्रसाद तसेच वर्षभरातील जे काही सामाजिक कार्यक्रम, उपक्रम असतील हे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तसेच लाईन बाजारातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम सण, या सणात देखील छावा मित्र मंडळाच्या वतीने प्रसादाचं आयोजन केले जाते. खूपच मोठ्या प्रमाणात सर्व काही उपक्रम या छावा मित्र मंडळाच्या वतीने केले जात असतात. तसेच हॉकीसाठी देखील छावा मित्र मंडळ फेमस आहे. तर आत्ता आपण आलो लाईन बाजारातील श्री कॉलनी मित्रमंडळ या ठिकाणी आणि मंडपाच्या बाहेर तुम्ही बघू शकता श्री गजानन महाराजांचा मोठा असा पोस्टर लावण्यात आलेला आहे. तसेच मंडपाच्या आतमध्ये खूप सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे आणि मूर्ती देखील खूप सुंदर अशा प्रकारची दगडूशेठ अशी मूर्ती आहे. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा. तसेच नवनवीन लोक तुमच्यासारखे पाहतील यासाठी शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.